नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक.
सुखाचे यावे.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराच्या सुशोभीकरणाचे काम प्रगतीपथावर. पाहूया सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील राणी सावरगाव तालुका गंगाखेड येथील रयतेचे राजे कुळवाडी भूषण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराचे सुशोभीकरण व विद्युत रोषणाई, सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे आदी कार्य करण्याचा राणी सावरगाव वासियांनी घेतला ध्यास. तर या कामी लागणारा सर्व खर्च हा सर्व जाती धर्मांच्या समाज बांधवांच्या सहकार्यातून करण्याचा संकल्प केला आहे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व प-, परिसर प्रत्येक ग्रामवासियांना हा माझाच आहे अशी भावना यामागे निर्माण व्हावी हाच उद्देश. तरी सर्व धर्मीय समाज बांधवांनी या पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासाठी सढळ हाताने सहकार्य कार्य करण्याचे मनोबल व्यक्त करून दाखवले. तसेच आज शेख हाजी शेख हकानी व श्री शिवाजी गणपतराव जाधव पाटील यांचा वाढदिवस होता. वाढदिवसाला फटाके, केक आदी बाबीवर अनाठाई खर्च न करता गुत्तेदार शेख हाजी शेख हकानी यांनी रोख रक्कम अकरा हजार रुपये व शिवाजी गणपतराव जाधव पाटील यांनी रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा रुपये छ-, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणासाठी शिवस्मारक समितीकडे सुपूर्द केला आहे, असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी भारत काळे यांनी कळवले आहे. अशा ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.